नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का नाही सगळ्या भावा बहिणींचं काम फिम? माझं चाललंय कपडे शिवायचं काम भावा बहिणींनो. कपडे शिवते मी, म्हणलं चला व्हिडिओ बनवावा. तर एक कमल माडभावीकर म्हणून कोण माणूस आहे का बाय आहे माहीत नाही भावा बहिणींनो, पण आता काय बोलावं ह्या माणसाला मला समजानावं. आता तुम्हीच सांगा मी ह्या माणसाला काय बोलू? कोण बाय का गडी? बाईच आहे वाटतं, ती बाईच आहे, कमल माडभावीकर. तर भावा बहिणीनं ह्या बाईचं म्हणणं काय आहे माहिती आहे का, की माझा नवरा माझा नवरा मी त्याच्या आईबापाला देऊन टाकावं. मी त्यांच्यापासून माझा नवरा आहे ना, म्हणजे त्यांचा लोक हिसकावून घेतलाय आणि त्याला मी सोडून द्यावा आणि माझ्या पोरींबरोबर मी राहावा, असं ह्या बाईचं म्हणणं आहे भावा बहिणींनी. ती म्हणती त्याचे आईबाप वय झालं, म्हातारी झाल्यात आणि तू त्यांचं पोरग देऊन टाक आणि तू तुझ्या पोरींबरोबर राहा. तर आता ह्या बाईला बोलू तर काय बोलू मी? ह्या बाईला बोलायला माझ्यापाशी खरंच शब्द राहिलं नाही तर भावा बहिणींना. म्हणजे त्याची लेकरं मी सांभाळत बसती आणि त्याला त्याच्या आईबापाकड लावून देते असं तिचं म्हणणं आहे. पण ह्या बाईनी एवढा महाग व्हिडिओ बघितलं आणि तिला आहे ना त्या भांडणाचा एवढा आनंद वाटतोय ना, ती महाग मला हानमार झाली नव्हती का भावा बहिणीनं, त्या भांडणाचा त्या बाईला एवढा आनंद भेटतोय ना. ती म्हणती की त्यांचं पोरग हिने लांब केलं, म्हणजे मी लांब केलंय त्यांच्यापासून. आता तुम्ही सांगा त्याला मी काय लांब केलंय त्या नवऱ्या म्हणणाराला? भाऊ बहिणीनं सांगा बरं. हं? राहिली गोष्ट तर त्याच्या लेकराच्या जबाबदारी, अरे त्यांनी लगीनच नव्हतं ना करायचं, ठेवायचं ना मग त्यांच्यापाशीच, कशाला दुसऱ्या तरी लेकमातीचं एखाद्या वाटोळं करायचं? हा काय म्हणायचंय मला की एखाद्या लेकमातीचं वाटोळं करूस तर ठेवायचं तसाच. आणि तसं बी त्यांनी कवा मिळून मिसळून घेतलंय तवा ही करायला, त्याच्या लेकरांना खंदोशावानी, त्याच्या बायकोला खंदोशावानी, आणि त्याला कुणी अडवलाय? बिनधास्त त्याच्या आईबापाकडे जाऊ शकतोय, मी अडवलेलं नाही.
नवरा म्हणणाराला मी अडवत नाही. तो त्याच्यात जिथं त्याला वाटेल तिथं तो राहू शकतोय. त्याच्या आईबापाकडे जर जाऊन त्याला राहायचं असेल तर तो जाऊ शकतोय. ह्याच्या पलीकडे माझ्यापाशी कुणाला बोलायला शब्द नाहीत. आणि मी त्याला बांधून नाही ठेवलेला नवऱ्याला. तेव्हा ही मला बाया अशी सांगती या. आणि राहिली गोष्ट तर म्हातारा म्हातारी झाली, ती म्हातारी झाली हाय का अक्कल? वय झालं पण काय म्हणतात, वय झालं पण ताल गेलाय का अजून? किती आखरीत अजून चालू आहे. हा मस्त करतात ती आखरीत. ती आखरीत दिसत नाही का ह्या बाईला? ही कमल मान भावीकर जी माड भावीकर आहे ना कोण, तिला दिसत नाही का भावा बहिणीनं? ही आखरीत दिसत नाही का? आणि मग ती तू त्यांचं पोरग तू हिसकावून घेतलं ना आमकं केलं. मी कशाला ग बाई हिसकावून घेऊ? हम्म आता कोण आहे तुम्हाला माहीत नाही, पण तू काय बघितलं नाही का डोळ्यानी? मी कशाला हिसकावून घेऊ? आणि राहिली गोष्ट तर तू ते काय म्हणतात, तूच येऊन तेवढं काम करून गेली तर बरं होईल. त्याच्या आईबापाकडे त्याला घालवायचं. वय वय झालेल्या आईबापाकडे, वय झालेल्या आईबापाला किती कंड आहे आणि रुपया दंड, ते नाही दिसलं वय तुला? आणि तेवढं दिसलं वय. हा कशी कशी माणसं आहेत भावा बहिणीनो, काय समजत नाही अहो. कशी कशी माणसं आहेत या जगात. खुशाल बाया म्हणती की त्या नवऱ्याला लावून दे त्याच्या आईबापाकड, तुला तुझ्या पुरी आहेत, तू तुमच्या तुझ्या पुरींबरोबर राहा. <laughs> आता हिला काय बोलावं, हिची बुद्धी कुठं चलती भावा बहिणीनं बघा आता. आता तुम्ही सांगा, ह्या बाईला मी बोलू तर काय बोलू? ही कमल माड भावीकर जी आहे ना कोण, हिला बोलू तर काय बोलू मी? तुम्ही तुमच्यापाशी असलं शब्द तर सांगा. आता तसं तर मी बोलल्यावर माझं तोंड दिसतंय. ह्या असल्या लोकांना मी बोलाय गेली की माझं तोंड दिसतंय. चांगली ज्ञान ज्ञान शिकवाय आहे बाया बिचारी, कोण आहे काय नाही. ज्ञान बी असं वाटते की तीच अर्ध्या ज्ञानी दिसते मला. खुशाल म्हणती तुझ्या पुरींबरोबर तू राहा आणि नवऱ्याला त्याच्या आईबापाला देऊन टाक. अगं घेऊन जाऊ दे बाई, माझं काहीच म्हणणं नाही. काय होईल माझ्याच काय लेकरांच्या जबाबदारी ही, म्हणजे तसं बी सांभाळाव्याच लागत्यात, त्यात काय वाद नाही.
पण माझ्या लेकरांपाशी नाही राहायचा विषय तेवढाच होईल. काय होईल बाकीचं? तुझ्या मनाचं समाधान तरी होईल, कमल माडभावीकरच्या मनाचं तरी समाधान होईल त्यो गेल्यावर. मी राहते माझ्या पुरी घेऊन एकटी, म्हणजे तिला आहे ना बरं वाटेल भावा बहिणींनो, म्हणजे तिला एक आनंद वाटेल. तिला तिचे त्याचे आईबाप म्हातारे झालेले दिसत्यात, पण ते त्याची लेकरं बाळ दिसना, ती त्याची बायको दिसना, परत त्याच्या लेकरांवर त्याचे आईबाप अत्याचार करते ती ती दिसत नाही तिला. आणि म्हणती खरं बोललं की झोमतं, ही वय तुझं खरं आहे बोलणं, चांगली खरं बोलते बाया. तू बी तुझ्या लेकाला असंच घेतलं का काय हिसकावून, आणि त्या बिचाऱ्या सुनाला आणि लेकरांना एकटं टाकलं. हा दिसतंय तुझ्या बोलण्यावरनं तर तसंच वाटतंय. तू पण तुझ्या लेकाला काय सुनाला लेक नातवंडांना कवा आपरुगून घेतलंच नसशील बघ, निसता लेक लेकच करत असशील लेक. त्या लोकाची लेकरू आपल्या घरी येऊन आपल्या लेकाचा संसार परपंच करतो हे नाहीत बघत माणसं. आपल्या लेकासाठी आहे ना ती एवढा आपला त्रास सहन करून राहते, आता दुसऱ्याच्या लेक मात्या ह्याचा नाही कवा विचार करायचा. नुसता तिला त्रास देत राहायचं का तर ती लोकाची लेकमाती आहे ना, आणि तिच्या आग्या पिछा बोलाय नसतं कुणी, त्याच्यामुळं तशी बोलणारी मस्त बोलतात भावा बहिणींनो, काय काय येऊन झुडून जाते ती. पुरीला जर त्रास दिला ना त्यांच्या तर येऊन झुडून जाते ती माणसं, माहेरची लोक येऊन अशी झुडून जाते ती सासरच्या लोकांना. पण काय काय आणलं ज्यांना नाही आधार ना त्यांची लय पोती वळखतात लोक, ज्यांना माहेरकडला जास्त आधार ही नसतो ती. असा विषय झालेला आहे बघा. पण आता ही मान भावीकर का कोण आहे ही जी बोलती ही तुम्हाला योग्य वाटतंय का तेवढं सांगा मला आता. ती म्हणते की त्यांचा लोक त्यांना देऊन टाक आणि तू तुझ्या पुरीन बरं राहा, म्हणजे त्या पुरींच्या सगळ्या जबाबदाऱ्या मी घ्यायच्या असं तिचं म्हणणं आहे. का ग तारा ते
अगं मी माझं सगळं आणलंय, फक्त मला बोर्ड दाखव कुठं ठेवतोस मिक्सरची मिक्सर आणला. ती नुसती डाळ बारीक करायची आहे ना.
बाहेर बाहेर एक आहे बोर्ड आहे ना तिथं पोरचला.
जम्पर शिवायला लागली का तू आता?
शिवती कवा मावा शिवती, दुखायला लागल्यावर बसती.
अरे बाया माझी हो कसली भारी शिवली, लय भारी शिवली.
आ
आणि माझी आता लई टाकलं ग.
असं
शिवायची म्हणून माहित नाही ना.
शिवती की.
लईच बारीक ग.
आ
लय करमत.
घरी ना, माझ्या घरी ना.
करमत लई. हा.
मग
लईच बारीक. ही काय ग?
ही बेडरूम आहे.
हे होय.
हा
आणि ही हॉल.
ती हॉल आहे.
आणि ते पुढचा हॉलच आहे.
नाही ते पोर्च आहे.
बाई पण बघ ना एवढाच एवढं किती मोठं आहे बेडरूम.
हा
लय मोठं आहे बाई.
हा
तुझं ते काम चालू असेल तिकडं ना.
हा चालूच असतंय.
आता मी इकडं
ती म्हणती लय करामत म्हणती तुझ्या इथं. बघा आमच्या इथल्या जर बायका आल्या ना बर का तारा, त्या कुणी आलं ना इथून जातच नाही अगं.
हम्म. हा. नाही बाई लय करमत आहे अगं, जाऊच वाटत नाही.
ती बाया म्हणते ते तुझ्या इथून जाऊच वाटत नाही.
खरंच ना.
हा मग अगं झोपतेत माझ्या इथं वाढू चांगल्या दोन दोन तास माझ्यापाशी येऊन बसते त्या, कुणी जरी आलं तरी.
नाही बाई बघ ना किती करमत आहे इथं. आमच्या पाहुणे सुद्धा लय करावं.
असं ना पाहुणे आहे होय तुमचे?
हा.
होय.
तिला आणली म्हणलं चल आपण बसू म्हणून.
हा हाय पोरच्याला हाय तिथं ही
तुला कुठं लांब पडते का इथं लाव हॉलमध्ये.
आ हॉलमध्ये लावून अपूर्वा कुंड घे लावून तुला नसलं जमत तर.
हा मग तेच ना. इथं एक
तर आता भावा बहिणीनं त्या कमल माडवावेकरचं का असं म्हणणं आहे, तिला काय बोलायचं तेवढं आता तुम्ही सांगा. मी तर काय नाही बोलू शकत, कारण की मी बोललं की दिसतंय माझं तोंड, त्याच्यामुळं माझं बोलायचंच मी बंद करून टाकायचंय. मला काय करू, बोलू तरी कोणाला बोलू असं वाटायला लागलंय. ही झालं की ती, ती झालं की ती उभाच राहतं या.
हं? कोणाला बोलायचं सांगा. हो त्या तुमच्याच मनाने भाऊ बहिणी तुम्हीच बोला, काय तिचं म्हणणं आहे ना त्याच्यावर तुम्हीच उत्तर द्या, असं माझं म्हणणं आहे. तुम्हाला कसं वाटतंय, देऊ का काय त्याच्या आईबापाला? म्हणजे सांगायला तसं नवरा संध्याकाळी घरी आल्यावर त्याला म्हणायला की तपल्या आईबापाकडे जा बाबा, येऊ नको इकडं, असं म्हणायला. तसं काय आता नाही जर नवऱ्याने सांभाळले लेकरं तर सांभाळावंच लागतं ना.
ताई ब्लाऊज शिवती का?
हा
साधे पण शिवती का?
हा सगळं साधं अस्तर सगळं.
साध्याला किती घेते?
कसले आहे तर साधं तुमचं
माझं.
म्हणजे असलं वय.